सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
बुधगाव येथे अण्णाभाऊ साठे सर्व सेवा बहुउद्देशीय संस्थेचे संविधान परिषद संपन्न. संस्थेचे अध्यक्ष सुनील आवळे यांचा स्तुत्य उपक्रम. बुधगाव येथे अण्णाभाऊ साठे सर्व सेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संविधान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर परिषदेचे उद्घाटन जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील आवळे यांनी केले. प्रास्ताविकात आवळे म्हणाले, मोबाईलच्या जमान्यात लोकांची वाचनाची आवड कमी झाली आहे. अपूर्ण ज्ञानाअभावी शिक्षित असून सुद्धा अनेक लोक अडाण्यासारखे वागत आहेत. अशाच लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि संविधानातील कलमांची माहिती व्हावी या उद्देशाने संविधान परिषद घेतली असल्याचे संस्थापक अध्यक्ष सुनील आवळे यांनी सांगितले. यावेळी जयश्रीताई पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील, स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे प्रशांतभाऊ सदामते, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, संविधान संवादक वंदना मोहिते, क्रांतीसेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आकाश तिवडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक बजरंग भाऊ पाटील, माजी उपसभापती विक्रम भाऊ पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव काका पाटील, तंटामुक्ती उपाध्यक्ष रामदास भाऊ पाटील, माजी सरपंच PK Ingale Tatya, Jahagir More, Narayan Devkude, Prakash Waghmare, Madhukar Awale, Vikram Mohite, Umaji Awale, Paulus Awale, Vikas Tiwade, Ajinkya Awale व बुधगावमधील सर्व शाळांचे मुख्याध्यापक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गर्दी नाही तर पुस्तकप्रेमी, वाचक, दर्दी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन उदय मोरे यांनी केले. आभार सुनील भाऊ आवळे यांनी मानले. तर यावेळी प्रशांत भाऊ सदामते यांच्या हस्ते सुनील भाऊ आवळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.